इथे आपण कटोरीचं पूर्ण पॅटर्न कसे कटिंग करायचं आहे ते बघायचं आहे पेपरवरती. अशा पद्धतीने आपण कटोरीचं पूर्ण कटिंग बघणार आहोत. तर चला तर मग मी रेश्मा क्लोथ क्रिएशनमध्ये तुमचं सर्वांचं, माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. तर इथं मी पेपर पहिला कटिंग करून घ्यायचा आहे. आपण बॅक साईडचा कटिंग करणार आहोत त्याच्यासाठी. तर इथं रुंदी मी घेतलेली आहे 13 इंच आणि उंची घेतलेली आहे 14.5 इंच. ही आपल्याला कटिंगसाठी लागणार आहे त्याच्यासाठी. तर असं पहिला कटिंग करून घ्यायचं आहे साईडला, कारण तुम्हाला कटिंग करण्यासाठी सोपं जाईल. तर ह्याच्यावरती माप टाकून आपण कटिंग करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने कटिंग करून बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा मोठा पेपर आहे त्याच्यासाठी मी माप टाकून कटिंग करून घेतलेला आहे. तर आता ह्याच्यावरती बघा पूर्ण उंची आपली 13.5 आहे, तर 14.5 आपण पेपर घेतलेला आहे. हे आपला उंची इथे 14.5 आपण घ्यायची आहे. शिलाई मार्जिन म्हणून 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आपली तयार उंची ही 13.5 आहे. आता इथं बघा छातीचा चौथा भाग, छाती आपली 43 आहे, तर इथं छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, प्लस आपल्याला 2 इंच लागेल, त्याच्यासाठी आपण 13 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथं शोल्डर घेतलेला आहे आपलं, हा मुंड्याचा भाग घेतलेला आहे. 5.5 वरती आपण मुंड्याचं मार्किंग केलेलं आहे. इथं मुंड्याचं मार्किंग आपलं 5.5 घेतलेलं आहे आणि शोल्डर हे आहे आपलं 5.25 इंच. छाती 43 इंच आहे, तर मी इथं शोल्डर 5.25 घेतलेला आहे आणि मुंडा घेतलेला आहे 5.5 इंच. आता इथे बघा छाती आपली 43 इंच आहे, तर प्लस आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे. छातीचा चौथा भाग हा 10.75 इंच येतो. 10.75 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि शिलाई मार्जिन म्हणून आपल्याला 2 इंच एक्स्ट्राचं सोडायचं आहे. तर हे आपलं छातीचं माप घेऊन झालेलं आहे. तर आता इथं कंबर घ्यायची आहे, तर कमरेचं माप, कमरेचा पण चौथा भाग घ्यायचा आहे. तर कमरेचा चौथा भाग आता इथं 38 आहे, 38 आहे, तर इथं 9.5 येणार आपलं. 9.5मध्ये आपण टक्स मारतो, पाठीमागचे टक्स येतात, त्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, तर 10.5 घ्यायचा आहे. इथे 9.5वरती मार्किंग केलेले आहे. 1 इंच आपण टक्ससाठी घेतलं आणि 2 इंच हे शिलाई मार्जिन म्हणून घेतलेलं आहे. आता 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, ते इथे जोडून घ्यायचं आहे. शिलाई मार्जिन आपली जोडून घेतलेले आहे. आता मुंड्याचा शेप कसा द्यायचा आहे, तर जिथं आपण शिलाई मार्जिन सोडलेले आहे 2 इंच, ते सोडून द्यायचं आहे आणि मुंड्यापर्यंत त्याचा अर्धा घ्यायचा आहे आणि आतमध्ये 1 इंच घ्यायचा आहे. हा आपला बॅक साईडचा मुंड्याचा शेप इथं अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. आता इथे 1 इंचावरची तिरकी डॉट करून घ्यायची आहे शेप देण्यासाठी आणि अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने शेप दिल्यानंतर आपला गळा उतरत नाही, मुंडा व्यवस्थित येतो, त्याच्यासाठी गळ्याचा उतार हा व्यवस्थित बसतो आपला. आणि इथं आता फ्रंट साईड बॅक साईडचा गळा घ्यायचा आहे.
तर बॅक साईडचा गळा आता इथे आपण 8.5वरती मार्किंग करणार आहोत आणि शिलाई मार्जिन अर्धा इंच प्रत्येक ठिकाणीही सोडायची असते. तर खाली 3 इंच रुंदी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण राऊंड शेप हा द्यायचा आहे. इथे 1.25 इंचावरती तिरकी डॅश करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. इथं मी गोल शेप दिलेला आहे, तुम्हाला डिझाईन तयार करायची असेल तर डिझाईन तयार करू शकता. आता हा बॅक साईडचा इथे टक्स देणार आहोत, तर ते पण कमरेपर्यंत आपण अर्धा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर साईडला अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करायचे आहे आणि वरून छातीचा चौथा भाग किंवा जास्तीत जास्त 5 इंच हा आपला टक्स मागचा तयार असतो. हा उंची 5 इंचावरती घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने टक्स द्यायचा आहे. ह्या टक्स दोन्ही साईडला येतो, अशा पद्धतीने टक्स द्यायचा आहे. आता इथे मुंड्यापासून कटिंग करून घ्यायचं आहे. गळा मी कटिंग करणार नाही आहे इथे, कारण आपण डिझाईन वगैरे तयार करत असलो तर ते डायरेक्ट ब्लाऊजवरती आपण कटिंग करायचं. इथं आपण मापानंच कटिंग केलेलं होतं, त्याच्यासाठी थोडंसं किंचित वाढलेलं होतं ते कटिंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण बॅक साईड तयार केलेली आहे. अशी ही आपली बॅक साईड तयार झालेली आहे. 10.75वरती छातीचं मार्किंग केलेलं होतं आणि 2 इंच शिलाई मार्जिन सोडलेले आहे. तर आता हाच पेपर फ्रंट साईडला पण ठेवून घ्यायचा आहे आणि आपली फ्रंट साईड तयार करायची. त्याच्या आधी काय करायचं आहे, आपण डायरेक्ट कटोरी पेपरवरतीच तयार करणार आहोत, एक्स्ट्राची दुसरी कटोरी काढणार नाही. त्याच्यासाठी आपण हाच पेपर ठेवून कटिंग करून घ्यायचा आहे. तर 1 इंच आपल्याला पहिला सोडून द्यायचा आहे. इथे 1 इंच मार्किंग करून तिथे लाईन खेचून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे लाईन करून घ्यायची आहे. याच्यामुळे आपला कटोरीचा शेप हा एक्स्ट्राचा आपण घेऊ शकतो त्याच्यासाठी. आता 1 इंच सोडून द्यायचं आहे, त्याच्या पुढे आपल्याला हा पॅटर्न ठेवून जसं मार्किंग केलेलं आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं आणि फ्रंट साईडचा आपण कटिंग करायचं आहे. हे मार्किंग केल्यानंतर हा पेपर साईडला उचलून ठेवायचा आहे आणि आता फ्रंट साईडचं माप टाकायचं आहे. इथे बघा, इथं गळा रुंदी पण घेतलेली आहे. गळा रुंदी आपण 2 इंच ठेवलेली होती, 2 ते 1.75 इंच, 43 इंचाला ठेवू शकतो. 44 असेल तर तुम्ही 2 इंच ठेवू शकता. असं सर्व मार्किंग करून घेतलेलं आहे. आता 2-2 इंच जे शिलाई मार्जिन सोडलेलं असतं ते पण मार्क करून जोडून घ्यायचं आहे. आता इथं मुंडा घेतलेला होता, आपण हे शोल्डर घेतलं 5.5 इंचावरती, अशी मार्किंग बॉक्स तयार करून घ्यायचा आणि फ्रंट साईडचा आता मुंडा द्यायचा आहे. तर इथं मी 1.25 इंचावरती 1 आणि 1.25 इंचावरती डॅश करून घेतलेले आहे आणि हा फ्रंट साईडचा आपण मुंडाचं माप टाकून द्यायचं आहे.
हा मुंडा आपला फ्रंट साईडचा आपल्याला भेटला. तर आता इथे 2 इंचावरती मार्किंग केलेले आहे आणि अशी एक्स्ट्राची जी शिलाई मार्जिन सोडलेली आहे ती जोडून घ्यायची. आता इथं गळा उंची घ्यायची आहे फ्रंट साईडची. आपल्याला फ्रंट साईडचा गळा हा 7 इंचावरती आहे, तर खाली पाव ते अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायची आहे. 7.5 इंचावरती मार्किंग करून घ्या. आणि फ्रंट साईडला आपण बॅक साईडला 3 इंच घेतलं होतं, तर फ्रंट साईडला आपण 2.5 इंचावरती मार्किंग करणार आहोत. फ्रंट साईडचा गळा तुम्ही जेव्हा कमी ठेवताय तेव्हा आपला खांदा उतरत नाही किंवा शोल्डर उतरत नाही त्याच्यासाठी. आणि अशा पद्धतीने गोल शेप मी दिलेला आहे. आता कटोरीचा भाग कसा तयार करायचा, तर खालून जी उंची घेतलेली आहे ही तर आपण योगपट्टी ही वेगळी काढणार आहे. तर खालून 1.5 इंचावरती आणि वरती अर्धा इंच असं मार्किंग केलेलं आहे, ते जोडून घ्यायचं आहे. इथे अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला 43 छाती आहे, तर आपली कटोरी ही आपल्याला ही थोडीशी मोठी लागते. तर इथं मी 7.5 इंचाची कटोरी घेतलेली आहे. 7.5 इंचावरती आपण मार्किंग करून घेणार आहोत. 43 छातीला मी 7.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आपल्याला थोडीशी कटोरी मोठी काढायची आहे त्याच्यासाठी. आता गळ्याचा शेप इथं तुम्ही 3 इंच किंवा 3.25 इंचावरती घ्यायचा आहे. इथे मी 3.25 इंचावरती घेतलेला आहे. अशा पद्धतीने इथे 3 इंचावरती मार्किंग करून किंवा 3.25, जास्तीत जास्त 3.25 तुम्ही घेऊ शकताय. अशा पद्धतीने मार्किंग करून कटोरीचा शेप आपला राऊंड व्यवस्थित आला पाहिजे, अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. आणि इथं 7.5चा अर्धा करायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायची. आणि टक्स आपला कटोरीचा साईडला 1.25 इंचावरती 1 आणि पाव इंचावरती मार्किंग करून शेप द्यायचा आहे. आता इथं आपण 10 इंचावरती मार्किंग करतो, पण 10 इंचावरती नाही करायचं आहे. 10 म्हणजे आपल्या छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच ह्याच्यावरती करायचा आहे. जर तुमच्याकडे ब्लाऊज असेल तर ब्लाऊजवरती मोजून तुम्ही केलात तरी चालेल. आता इकडे 1 इंचावरती वरती मार्किंग केलेला आहे हा शेप देण्यासाठी आणि अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. साईडने पण राऊंड शेप द्यायचा आहे. आपल्या काच बटन पट्टी येते त्या साईडला. अशी ही आपली कटोरी तयार झाली. आता तुमच्याकडे मापाचा ब्लाऊज असेल तर ते ब्लाऊज घेऊन इथं टक्स आपला कटोरीचा मोजून घ्यायचा आहे. जर म्हणजे आपण जेव्हा ब्लाऊज कटिंग करतो तेव्हा ब्लाऊज असेल तर खूपच उत्तम. अशा पद्धतीने आपण टक्स मोजू शकतो त्याच्यासाठी. आता इथं टक्स बघायचा आहे. आपण अशा पद्धतीने टक्स काढून घ्यायचा आहे आणि वरती अर्धा इंच जे आपण शिलाई मार्जिन सोडणार आहोत तिथून मोजून खाली आपला टक्स मोजायचा आहे. तर आता इथं आपण 10 वरती मार्किंग केलेलं, आपण छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच घेतलं नव्हतं, तर ती इथं बघा अंदाजे खाली आपलं 1 इंच आलेला आहे, तर बरोबर आपलं 10.75वरती टक्स आलेला आहे. तर हा टक्स तुम्ही छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच घेतलात तर व्यवस्थित हा आपला ब्लाऊजनुसार बसतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला खाली आपण वाढवून घेतलेला आहे थोडंसं, तर अशा पद्धतीने खाली पूर्ण टक्स वाढवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. आता खाली साईडला आपण 1.25 इंचावरती मार्किंग केलेला आहे, तो टक्स पण जोडून घ्यायचा इथे. आणि अशा पद्धतीने पूर्ण कटोरी तुम्ही आता कटिंग करून घ्यायची आहे. हा गळ्याचा शेप आहे कट केला तो, आणि हा आपला राऊंड कटोरी कट करून घ्यायचा आहे इथे. आता 1.25 इंच आपण साईडला जोडून घ्यायचं आणि तिथून टक्स मारून बघायचं आहे आपली कटोरी कशी दिसते. हा आपला राऊंड शेप व्यवस्थित तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपली कटोरी तयार होते. आता साईडचे भाग पण कटिंग करून घ्यायचे आहेत. तर अर्धा इंच आपण वरती घेतलेलं आहे, तिथूनच कटिंग करायचं आहे. आणि हा फ्रंट साईडचा मुंडा, तर अशा पद्धतीने आपला फ्रंट साईड पण इथे तयार झालेला आहे. आता क्रॉसपट्टी किंवा योगपट्टी म्हणाल ती कटिंग करून घ्यायची आहे इथे. अशा पद्धतीने आपण कटोरी जोडतो तेव्हा अशी दिसते इथे. आता इथे ह्याच्यावरतीच आपण क्रॉसपट्टी कटिंग करणार आहोत. आता इकडे 3.75 इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे आपण 3.75 इंचावरती मार्किंग केलं, खाली 1 इंचावरती मार्किंग केलं आणि दुसऱ्या साईडला आपण 2.75 इंचावरती, म्हणजे 2.75 इकडे पण 2.75, म्हणजे ती सरळ लाईन भेटली आपल्याला आणि 1 इंच वरती शेप देण्यासाठी क्रॉसपट्टीचा, तर इथे शेप द्यायचा आहे. आता इथं कंबर बघायची आहे, कमरेचा चौथा भाग प्लस 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला इथे आणि असा राऊंड शेप द्यायचा आहे. ही आपली क्रॉसपट्टी तयार होते. अशी ही आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. ही आपली क्रॉसपट्टी भेटली आपल्याला. आता इथं बाहीचं माप घ्यायचं आहे, पण इथं बाही आपली ह्या पेपरमध्ये बसत नाही, तर आपण पेपर दुसरा घ्यायचा आहे. याच्यावरती बाहीची उंची टाकून कटिंग करून घ्यायचं आहे. तर 8.5 इंच उंची आहे बाहीची, तर आपल्याला 9.5 इंच लागेल. पण हे अस्तरचं ब्लाऊज आहे त्याच्यासाठी मी 9.5 इंच म्हणजे 1च इंच वाढवलेला आहे. जर तुमचा एकच कपडा म्हणजे साधा ब्लाऊज असेल तर त्याला 1.5 इंच वाढवावं लागतं, कारण आपलं फोल्ड करण्यामध्ये जातं.
तुमची पूर्ण उंची प्लस
शिलाई मार्जिन वेगळी आणि 1.5 इंच एक्स्ट्राचं फोल्ड करण्यासाठी असं.
मार्किंग
आता इथं उंची आपण 8.5 घेतलेले आहे, 1 इंच शिलाई मार्जिन सोडलेले आहे आणि इथं अर्धा मुंडा आपण 3.75 इंचावरती घेतलेला आहे. तर 3.75 इंचावरती हा मुंड्याचा शेप आपल्याला देण्यासाठी इथं मार्किंग केलेले आहे आणि आपला दंडघेर हा इथे 6 इंचावरती आहे.
तर दंडघेर इथं मोजून घ्यायचा आहे ब्लाऊजवरती, तर 6 इंच आहे. तर आता मुंड्याचा शेप कसा द्यायचा, दंडघेर आपला 6 इंच आहे तर प्लस 2 इंच करायचं. दंडघेर 6 इंच प्लस 2 इंच, 8 इंचावरती इथं मार्किंग करायचे आहे आणि शिलाई मार्जिन आपल्याला 2 इंच सोडायचे आहे. तर हे ब्लाऊजवरती आपलं पूर्ण व्यवस्थित पेपर म्हणजे कमी पडत नाही कपडा, अशा पद्धतीने जोडला जातो. म्हणजे असे माप घ्याल तेव्हा तुमचा बाही कधीच कमी पडणार नाही ब्लाऊजवरती. तर अशा पद्धतीने इथे शेप देऊन घ्यायचा आहे. ही आपली बाही तयार झालेली आहे. हा फ्रंट साईडचा आणि बॅक साईडचा आपल्याला शेप द्यायचा आहे. तर आता अशा पद्धतीने बघायचं आहे जोडून, हे आपला दंडघेर बरोबर आहे. आणि जर मुंडा जमत नसेल तर तुम्ही असं ब्लाऊज असेल तर अशा पद्धतीने ठेवून बघू शकता की किती माप येतं, त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. तर अशा पद्धतीने बाही कटिंग करायची आहे. अशा पद्धतीने आपण इथे फ्रंट साईडचा पण मुंडा कटिंग करून घ्यायचा आहे. आपला बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा शेप हा थोडासा वेगळा वेगळा असतो. तर अशा पद्धतीने इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं पूर्ण पॅटर्न कटिंग झालेलं आहे. तर ही बाही आपली कटिंग झालेली आहे. तर इथे बॅक साईड आहे, ही आपली फ्रंट साईड आहे, ही कटोरीची साईड आहे आणि ही आपली क्रॉसपट्टी आहे. तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण कटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.